जय हो, जय हो.
जय हो, जयकुमार गोरे भाऊंचा जयकुमार गोरे भाऊंचा
विजय असो. विजय असो. जय हो, जय हो.
जय हो, जयकुमार गोरे भाऊंचा
विजय असो.
आज आमच्या माळवाडी वरकुटे म्हसवड या गावामध्ये गोरेभाऊंच्या अथक प्रयत्नातून आज आमच्या ओढ्याला कृष्णामाई खळखळते वाहते. गोरेभाऊंविषयी बोलावं तेवढं कमीच आहे. जिल्हा परिषद सदस्य असल्यापासून आम्ही भाऊंबरोबर आहे. तर भाऊ म्हणजे विकास आणि विकास म्हणजे भाऊ. आज हे महाराष्ट्रातलं समीकरण ठरू पाहतंय. इथं आमच्या गावाच्या पाण्याची फार दयनीय अवस्था होती. आम्हाला टँकरशिवाय पाणी प्यायला मिळत नव्हतं. पण साक्षात आज फेब्रुवारी महिन्यात आज जर आमच्या नदी नाल्यांना जर पाणी येत असेल तर हे फक्त गोरेभाऊच किमया करू शकतात. गोरेभाऊ म्हणजे आता त्यांच्याविषयी मी काय बोलावं? झाले बहु होतील बहु, परंतु या समहा ही उक्तीसुद्धा गोरेभाऊंसाठी कमीच पडेल असं मला वाटतं. मगाशी पण मी सांगितलं, आमच्या गावच्या पाण्याची वाईट अवस्था होती, पण पाणी इथं बहुसंख्य शेतकरी आहेत आणि आम्हाला फक्त पाणीच पाहिजे. आणि पाणी म्हणजे जीवन आहे, पाणी म्हणजे अर्थकारण आहे, पाणी हे सर्व काय आहे आणि पाण्यापासूनच सर्व काय आहे. आज जर सगळं काय बघतोय, बाकीचा विकास जरी म्हटलं, गावातील रस्ते असतील, गावातील शाळा असतील, गावातील ओढ्यावरील बंधारे असतील, पूल असतील, हे जर सर्व काय झाले तर हे सर्व आम्हाला गोरेभाऊनीच आजपर्यंत दिले या 15 वर्षाच्या काळामध्ये. अजूनही पुढं आता आमचा रांजणी माळवाडी हा रस्ता 7 कोटीचा भाऊनी मंजूर केलाय. कोटीत आज उड्डाण आहे ती. आम्ही सुद्धा म्हणजे 7 रुपये आमच्या गावाला कधी मिळत नव्हते, फक्त 7 रुपयाचा नारळ फोडला जात होता आणि ते नारळाचं पाणी विरून गेलं की ते स्वप्न विरून गेल्यासारखं आम्हाला वाटत होतं. पण आज साक्षात इथं विकास होताना आम्ही पाहतोय. हे सर्व माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या माध्यमातून, गोरेभाऊंच्या माध्यमातून आमच्या तालुक्याचा, आमच्या गावाचा नव्हे आमच्या जिल्ह्याचा कायापालट झालेला आम्ही पाहतोय आणि अजूनही बरंच काय होईल. आता भाऊनी म्हसवडमध्ये MIDCचं विजन हातात घेतलेलं आहे. प्रत्यक्षात आता त्या कामाला सुरुवात झाली आणि 100% पूर्णत्वास जाईल. आज सातारा जिल्ह्यामध्ये पूर्वेकडून सुरुवात झाली. आज पूर्वेला उगवलेला सूर्य सातारा जिल्ह्याच्या बरोबर पूर्वेला माण तालुका आहे. आज भाजपमय रूपी सूर्य पूर्वेला उगवलेला आहे. सर्व सातारा जिल्हा भाजपमय झाल्याशिवाय राहणार नाही, यात तीळ मात्र शंका नाही.
भाऊनी इथं तसंच बऱ्याच योजना, लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, म्हणजे भाजप म्हणजे योजना आहे, भाजप म्हणजे सर्व काही आहे. भाऊंचा
विजय असो.
जय हो. जय हो.
इथं पाणी पूजनाचा कार्यक्रम होता, त्यामुळं जयभाऊने आणलेलं पाणी आम्ही इथं बघण्यासाठी आलतो. पण अचानक प्रसंग पडल्यामुळं दोन शब्द व्यक्त करावा असं मला वाटलं. मी मुळात ह्या माळवाडी गावचा आहे आणि काही कारणास्तव मी आता मुंबईला राहतो सध्या, कळंबोली या ठिकाणी. आम्हाला मुळात पाणी बघायला भेटलं नव्हतं. 20 वर्षापूर्वी 2006 पूर्वी 6 आम्ही मुंबईला स्थलांतरित झालो. पाणी इथं नसल्यामुळं विकासाचं कुठलं विजन नव्हतं, त्यावेळेस पाणी नव्हतं आणि इथला शेतकरी भकास झालता. आमच्यात मेंढरं असायची, मेंढरं इकडं कोकण साईडला, काही मेंढरं इकडं लातूर साईड, इकडं परभणी साईडला जायची आणि इथं पाणी उन्हाळ्याच्या दिवसात चिमणीला देखील प्याय नसायचं, ही अशी व्यवस्था होती. आणि इथला उन्हाळ्याच्या सुट्टीत आल्यानंतर म्हणजे मुलांची शाळेची सुट्टी असायची, इथं त्या मुलांनी पाणी देखील प्याय नसायची, अशी अवस्था असायची. मग ज्याच्या त्याच्या मार्गाने जी ती लोक बाहेर पडायची. पण आता असं झालंय, मेन मुद्दा जीवनाला पाणी लागतं आणि पाणी आल्यामुळं आता जी बाहेर शहरीकरण झालेली लोक आहेत परत ती ग्रामीणकडे येणार आहेत. का तर विकास आणि इथं शेती भरपूर आहे, पण त्याला पाण्याविना काही नव्हतं. आता शेतीत जे आपला पहिला कृषीप्रधान देश होता, त्यामुळे आता शेतीत जी पिकणार आहे तीच पुढं हे होणार आहे. मूळ प्रश्न पाण्याचा होता. आता पाणी आल्यामुळं परत शहरीकरण कडून ग्रामीणकडे लोक भरपूर येणार आहेत. त्यामुळं इथं विकास हा 100% होत जाणार आहे पुढं. भाऊंच्या माध्यमातून MIDCचं घ्या, रोडचं घ्या, परत प्रत्येक गावात विकासाचं छोटं मोठं सभामंडप असेल, रोड असतील, बंधारे असतील, लाईटीच्या अडचणी असतील, शेतकऱ्यांच्या DP असतील, ह्या सर्व भाऊंच्या माध्यमातून विकास होत चाललेला आहे आणि इथला शेतकरी आनंदीमय होत चाललेला आहे. त्यामुळे इथल्या शेतकऱ्याला आता एक वेगळी चालना भेटलेली आहे. आपण इथंच पिकवून इथंच विकू शकतो अशी अवस्था आता इथून पुढे होत जाणार आहे. त्यामुळे लोकांनी एक लक्षात घेतलेलं आहे, विकास जो असेल त्याच्या मागेच आपण उभा राहणे, ह्याच्या पाठीमागे नुसते आश्वासन होत होती आणि ह्याच्यातून काही देखील भेटत नव्हतं लोकांनी. आणि आता स्थलांतरित जास्त लोक होणार नाहीत, जे बाहेर पडलेले आहेत, पोटासाठी जगाय गेलेले आहेत, ते परत आपल्या घरट्यात परत येणार आहेत. त्यामुळे लोक आनंदीमय तर आहेतच, पण इथून पुढं जे कोणी गावाकडे येईल ते एकदम सुखी समृद्धी राहणार आहे.